नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अगदी झटपट होणारा तितकाच खमंग आणि चवदार असा पदार्थ, जे की तुम्ही पहिल्यांदा छोटे मुलं शाळेत जात असतील त्यांच्या डब्याला देऊ शकता किंवा बऱ्याच वेळा अचानक घरी पाहुणे येतात तेव्हा गोडाचा पदार्थ काय करावा हे आपल्याला कळत नाही. तर तुम्ही नाश्त्यासाठी बनवा किंवा पाहुण्यांसाठी बनवा, तर हा पदार्थ इतका परफेक्ट होतो. ए टू झेड माहिती सांगितलेली आहे आणि इथं प्रमाण बिलकुल चुकणार नाही, तोंडात टाकताच विरघळेल इतकं मस्त ही शिऱ्याची वडी झालेली आहे. पहिल्याच प्रयत्नात एकदम परफेक्ट अशी ही वडी होईल. चला तर मग आपण recipe ला सुरुवात करूयात. तर इथं आपण पहिल्यांदा लोखंडाची कढई गॅसवरती ठेवलेली आहे, त्यामध्ये फक्त एक पळी तेल टाकायचं आहे. एक पळी तेल टाकून घेतल्यानंतर हे छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. आता इथं एकच पळी का टाकले मी, तर आपल्याला इथं फक्त कोरडासुद्धा रवा भाजून घ्यायचा नाही, का तर तो रवा चवीला एकदम परफेक्ट लागला पाहिजे आणि तो भाजलासुद्धा व्यवस्थित पाहिजे. आता इथं रवा कसा घ्यायचा, कुठलंही भांडं घ्या तुम्ही, त्याने तो रवा मोजून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, आपल्याला साखरेचं प्रमाण, पाण्याचं प्रमाण हे व्यवस्थित मोजून टाकता येतं. अंदाजे रवा घेतला की मग साखरे साखर कधी कमी होते कधी जास्त होते आणि तुपाचंही प्रमाण कळत नाही त्यामुळे. तर आता इथं मी दोन वाटी रवा घेते. आता इथं वजनी प्रमाण मी काय चेक केलेलं नाही, फक्त दोन वाटी फुल भरून रवा घेतलेला आहे. इथं मी बारीक रवा वापरते आणि हा रवा एखाद्या सोजीच्या चाळणीने किंवा कुठल्याही चाळणीनं चाळून घ्यायचा आहे. याच्यात आळे किंवा किडे असतील तर ते निघतील. आता इथं ज्या वाटीनं आपण रवा मोजून घेतला ना त्याच वाटीनं आपण इथं चार वाटी पाणी घेणार आहोत. आता जर का बऱ्याच व्यक्तींना ना मोकळा रवा आवडतो, तर छोटे मुलं असतील, वयस्कर व्यक्ती असतील तर मोकळा रवा म्हटलं की घशात फसतो, त्यामुळे थोडासा असा सरसरीत रवा पाहिजे, म्हणजे चिकट रवा थोडासा, पण हा चिकट होत नाही, पण एकदम सॉफ्ट असा होतो. तर याच्यामध्ये चार वाटी पाणी आपण टाकून घेतले. मोकळा रवा पाहिजे असेल तर एक वाटीला दीड वाटी टाकायचं आहे, पण आपण इथं वड्या बनवतोय ना त्यामुळे इथं एक वाटीला दोन वाटी पाणी घातले. तर आता इथं कढईमध्ये तेल छान गरम झाल्यानंतर हा रवा टाकून घेतलेला आहे. हा रवा टाकल्यानंतर आपल्याला मीडियम गॅसवर सतत हलवून घेऊन आपल्याला हा रवा भाजायचा आहे. तर साधारण आठ मिनिट आपण हा रवा मीडियम गॅसवर भाजून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपल्याला नंतरचे दोन मिनिट फास्ट गॅसवर किंवा मीडियम गॅसवर जरी तुम्ही दहा मिनिट ते बारा मिनिट रवा भाजून घेतला तर अगदी छान, बिलकुल चिकट शिरा होणार नाही किंवा कुठलं प्रमाण कमी किंवा जास्त बिलकुल होणार नाही. मग याच्यामध्ये तुम्ही नवीन बनवणारे असतील, मुली असतील किंवा आपल्या मैत्रिणी असतील, त्यांनाही पहिल्या प्रयत्नात हा शिरा किंवा शिऱ्याच्या वड्या परफेक्ट बनवता येतील. आता इथं सतत हलवल्यामुळे काय होतं, रव्याचा एक कण ना कण भाजला जातो, नंतर पाण्यात टाकल्यानंतर कण ना कण फुलला जातो, त्यामुळे रवा जे आहे शिरा जे आहे ते चिकट होत नाही. त्यामुळे व्यवस्थित जितका भाजाल ना तुम्ही तेवढा शिरा आपला छान मोकळा सळसळीत होतो आणि नरमसुद्धा होतो. रवा भाजताना व्यवस्थित मेहनत घेतली तरच शिरा आपला छान होतो. आता इथं किंवा चवीला छान लागावं याच्या याच्यासाठी हिरवी वेलची चार याचं सालं काढून आपल्याला छान असं कुटून घ्यायचे आहे. आता इथं आपले पाच ते सात मिनिट झाले असतील, हा रवा आपण सतत भाजतोय. तर बघू शकता साधारण आठ मिनिट झालेले आहेत, सतत आपण हा रवा भाजून घेतोय आणि इथं फक्त एक पळी तेलाचा वापर आपण केलेला आहे रवा भाजण्यासाठी. तूप जर टाकून भाजलं ना तर कधी कधी लागलं तर मग ते चव बिघडते रव्याची, त्यामुळे आणि शक्यतो लोखंडाचीच कढई वापरायची. अशा प्रकारे भाजताना अल्युमिनियमची कढई जर घेतली तर त्यामध्ये व्यवस्थित हलवता येत नाही आणि जरा जरी लागलं ना तर मग ती शिरा जी आहे ती बरोबर होत नाही किंवा त्या वड्या बरोबर होत नाही. त्यामुळे अशा प्रकारे कुठलाही पदार्थ भाजताना शक्यतो लोखंडाचीच कढई वापरायची, म्हणजे जास्त गरम झाल्यामुळे लो फ्लेमवर सुद्धा तो पदार्थ चांगल्या प्रकारे भाजला जातो. आता हे बघा छान असा खमंग वास येतोय, तरी पण आपण इथं आणखीन दोन ते तीन मिनिट हा रवा छान असा भाजून घेणार आहोत. तर अगोदर आपण फक्त एक पळी तेल टाकून आपण हा रवा भाजून घेतलाय. आता आपण याच्यामध्ये तूप टाकून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तर हे वितळलेलं तूप असल्यामुळे दोन चमचे टाकून घेतले, आणखीन एक चमचा आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. तर तुपामध्ये भाजून घेतल्यामुळे शिरा जे आहे ते एकदम चवीला खमंग असा होतो, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार तूप कमी किंवा जास्त टाकू शकता. आता हे प्रमाण एकदम परफेक्ट होतं, पहिल्यांदा जर करत असाल तर बिलकुल चुकणार नाही. तर आता आपण दोन चमचे टाकले होतं, परत मी एक चमचा टाकून घेतलेला आहे. तर रव्याचं रवा कितपत भिजला आहे तुपामध्ये हे आपल्या लक्षात येतं, खूप कोरडा पण राहिला नाही पाहिजे. नंतर पाण्यामध्ये तूप टाकण्यापेक्षा रव्यामध्ये टाकायचं, म्हणजे रवा चवीला किंवा शिरा चवीला छान होतो. तर तूप टाकल्यानंतर परत मी दोन मिनिट हा रवा छान असा मीडियम गॅसवर भाजून घेतलेला आहे. साधारण दहा ते बारा मिनिट आपण हा रवा छान असा भाजून घेतलेला आहे. तर आपण एका बाजूला गरम पाणी करण्यासाठी सुद्धा ठेवलेला आहे. आता रवा बाजूला काढून घेतल्यानंतर याच्यामध्ये गरम केलेलं चार वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. हे प्रमाण अतिशय परफेक्ट होतं, कमी होत नाही किंवा जास्त होत नाही. आता हे गरम पाणी करून घेतल्यामुळे एक उकळी आली की लगेचच आपल्याला याच्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. बऱ्याचशा मैत्रिणी साखर शेवटी घालतात शिऱ्यामध्ये, मग नंतर त्याला पाणी सुटल्यासारखं होतं किंवा असं चिकचिक शिरा होतो. ही पद्धत नक्की वापरून बघा, न खाणारे सुद्धा शिरा आवडीने खातील. आता याच्यामध्ये साखर बघा फुल भरून एक वाटी टाकले आणि नंतर ही पाऊण वाटी टाकलेली आहे किंवा अर्धी वाटीच म्हणायचं, थोडेसे जास्त एखाद दुसरा चमचा, तर दीड वाटी किंवा थोडीशी जास्त घेतली तरीही चालतं. चुटकी ते दोन चुटकी मीठ टाकून घ्यायचं आहे. गोडाचा कुठलाही पदार्थ करताना त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं की त्याची चव जी आहे ती छान लागते असं म्हणतात. तर आता ही साखर टाकल्यानंतर याला ढवळून घ्यायचं आहे आणि जेवढं रवा घेतला आहे तेवढी साखर बिलकुल घालायची नाही, खूप गोड होतो आणि मग मुलांना वगैरे डब्याला देत असेल तर मग लहान मुलं वगैरे तेवढं गोड खात नाही, त्यामुळे दीड वाटी किंवा एखाद दुसरा चमचा जास्त एवढीच साखर यामध्ये घालायची आहे. तर आता बघा गरम पाणी असल्यामुळे ना पटकन या पाण्याला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर आपण जे रवा भाजून घेतला होता बाजूला केलेला आहे ते याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर काय करायचं, पाणी जर गरम बाजूला करून घेतलं ना तर हा रवासुद्धा गरम गरम भाजून घेतलेला असतो आणि टाकता वेळेस तुमच्या लक्षात येईल की हा रवा कितपत गरम आहे. गरम पाण्यामध्ये रवा टाकला ना पटकन फुलला जातो आणि ते शिरा जे आहे ते चिकट होत नाही. आता याच्यामध्ये वेलची जी कुटून घेतली होती ती ॲड करायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हा जे रवा भाजून घेतला होता तो थोडासा थोडासा असा ॲड करायचा आहे. तर बघू शकता असं चरचर आवाज येतोय, म्हणजे रवा जी आहे ती गरम आहे. शक्यतो थोडीशी मोठी कढई वापरायची आहे, नाहीतर एकदम जर तुम्ही टाकलं ना तर पटकन कढईच्या खाली जाऊ शकतं. त्यामुळे एक हातात उलटणं घ्यायचं किंवा पळी घ्यायची आणि असं ढवळत राहून एक हाताने हा जे रवा आहे ते या पाण्यामध्ये सोडायचा आहे. आता थोडंसं ढवळून घेतलं ना म्हणजे कुठेही रवा कोरडा राहिला नाही पाहिजे. जेव्हा आपल्या लक्षात येतं की हा रवा पूर्ण एकजीव झाला आहे तेव्हा हा ताट झाकून घ्यायचं आणि साधारण एकदम लो फ्लेमवर दोन ते तीन मिनिटामध्येच हे बघा एकदम छान असा मऊसूत आपला शिरा तयार झालेला आहे. आता इथं तुम्हाला वाटेल की थोडंसं पातळ वाटते, पण आणखीन आपल्याला दोन मिनिट हे असंच झाकून ठेवायचं, एकदा हलवून घेऊन, तेव्हा एकदम परफेक्ट असा होतो. आणि व वड्या जेव्हा पाडायच्या असतात ना तेव्हा खूप कोरडा रवा चालत नाही, नाहीतर वड्या करताना खूप त्रास होतो किंवा वड्या तयारच होत नाही. त्यामुळे हे पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट असं होतं. आता छोटे छोटे मुलं आहेत ते नवीन शाळेत जातात, त्यांना असे नवीन नवीन पदार्थ काहीतरी दिले ना तर ते आवडीने खातातसुद्धा. आता इथं एक प्लेन प्लेटला असं थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. आता ह्याच प्लेटमध्ये आपल्याला ठेवायचं नाही, तर तुम्हाला एक ट्रिक सांगते, एकदम प्लेन एकसारख्या वड्या पाडण्याची पद्धत. तर याला थोडंसं तूप सर्व बाजूने असं पसरवून घ्यायचं आहे आणि हे जी शिरा आपण बनवला आहे गरम गरम ते पटकन लगेच वड्या पाडायच्या म्हटलं की ह्या प्लेटमध्ये टाकून घ्यायचं आहे, तेव्हा वड्या आपल्याला बनवता येतात. थंड झाल्यानंतर वड्या पाडता येत नाहीत. तरी पण थोडंसं थंड जरी झालं तुम्हाला वाटलं काही काम असेल तरीही हा पाण्याचं प्रमाण ह्या शिऱ्यामध्ये परफेक्ट टाकल्यामुळे पाडू शकता किंवा बनवू शकता थंड जरी झाला तरी. तरी पण मी गरम गरमच बनवून घेते. तर आता ह्या ताटामध्ये जे शिरा बनवून घेतला होता ते टाकून घेऊया. पूर्ण शिरा आपण ह्या प्लेटमध्ये टाकणार आहोत.
तर असं केल्यामुळे काय होतं, हाताला चटक्यासुद्धा लागत नाही किंवा एकसारख्या वड्या ज्या आहेत ती पाडता येतात. आता पूर्ण शिरा ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. दोन वाटी रव्यापासून जो शिरा बनवतो आपण किंवा वड्या बनवतो याच्यामध्ये चार ते पाच व्यक्ती आरामात खाऊ शकतात. हे बघा अशा प्रकारे छान थापून घ्यायचं. आता तुम्ही म्हणाल की खूप जाडी होईल किंवा वड्या ज्या आहेत त्याच्यामध्ये कसं म्हणजे तयार होतील, तर एक सोपी पद्धत सांगणार आहे तुम्हाला. हा जे शिरा आहे ते पूर्ण प्लेटमध्ये मी पसरवून घेतलेला आहे. आता ह्या प्लेटमध्येच आपल्याला वड्या पाडायच्या नाही, तर आपल्याला एक आणखीन एक दुसरी प्लेट घ्यायची आहे. दुसऱ्या प्लेटला तूप लावलेलं ताट घेऊन परत ते ताट त्या प्लेटमध्ये टाकून घ्यायचं आहे. तेव्हा हे बघा वरची बाजू एकदम प्लेन होते आणि खालची सुद्धा बाजू प्लेन होते, म्हणजे असं कुठं जास्त कुठं कमी असं बिलकुल होत नाही. एकसारखं असं पसरवून घ्यायचं आहे शिरा आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्या वड्या पाडायच्यात. तर बघू शकता किती सोपी ट्रिक आहे. असं जर वड्या करायचं म्हटलं तर एकसारख्या वड्या बिलकुल होत नाही, कुठं जास्त जाडीचं कुठं कमी जाडीचं असं होतं. तर इथं आपण छान शिरा प्लेटमध्ये पसरवून घेतला आहे. त्याच्यावर त्याच्यावरती गार्निशिंग करण्यासाठी काजू, बदाम किंवा पिस्ते काही वापरू शकता, पण अगोदर टाकायचं नाही. तर अगोदर याच्या वड्या ज्या आहेत ते पाडून घ्यायच्या. तर बताईच्या साहाय्याने असं छान अशा तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठ्या आकारात शंखासारख्या किंवा चौकोनी वड्या पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा अगदी सहज निघतात आणि खूप थंड पण ह्या वड्या झालेल्या नाहीत, म्हणजे शिरा झाला नाही तरी पण आपण वड्या पाडून घेतोय, का तर गरम गरम पाडलं ना तर व्यवस्थित अशा निघतात. तर अशा प्रकारे थोडंसं क्रॉस पकडून हे बघा अशा प्रकारे वड्या ज्या आहेत ती पाडून घ्यायच्या आहेत. एकदम मस्त अशा होतात. आणि तुम्ही वड्या पाडायच्या अगोदर जर ह्याच्यावरती ड्रायफ्रूट टाकले तर मग त्या वड्या पाडताना ना तुकडे तुकडे पडतात किंवा त्या वड्या व्यवस्थित निघत नाहीत. त्यामुळे अगोदर वड्या पाडून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर जे ड्रायफ्रूट तुम्हाला लावायचे किंवा गार्निशिंग करायचे ना ते टाकून घ्यायचे आहेत. तर प्रत्येक वडीवर अशा प्रकारे टाकून घेतलं की वड्या एकदम सुरेख आणि मस्त दिसतातसुद्धा आणि निघतातसुद्धा. तर अशा प्रकारे मी इथं बदाम आणि पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत, ती अशा प्रकारे लावून घ्यायचे आहेत. तर हे पिस्ता आणि बदाम लावल्यानंतर बघू शकता एकदम सुरेख अशा वड्या दिसतात आणि त्याच्यानंतर हलक्या हाताने हे छान असे दाबून घ्यायचे आहेत. लगेचच गरम असल्यामुळे ना चिकटून राहतात, असं गळून वगैरे पडत नाहीत. तर बघू शकता दिसायला किती सुरेख ह्या वड्या दिसतात. छोटे मुलं तर खूप आवडीने खातात आणि त्यांना थोडंसं वेगळं काहीतरी खाल्ल्यासारखं वाटतं किंवा अचानक जर पाहुणे आले तर ताटात देण्यासाठी अगदी झटपट हा पदार्थ होतो. आता ही काटे चमच्याने हे बघा अगदी सहज निघते ही वडी. ह्या ताटाला वगैरे गरम करायची गरज पडत नाही किंवा काही नाही. तर अशा प्रकारे सर्व वड्या आपण काढून घेऊया. तर बघू शकता दोन्ही बाजूने एकदम परफेक्ट अशा वड्या तयार झालेल्या आहेत. आता आपण प्लेटमध्ये ठेवून घेऊया.
तर तोंडात टाकताच विरघळते, चवीला इतकी भन्नाट अशी होते, खूप जास्त गोड नाही किंवा चिकट नाही. तर अशाच प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर बघू शकता दिसायलासुद्धा सुरेख दिसतात. एक वडी तुम्हाला तोडून दाखवते, अगदी परफेक्ट आणि मस्त ही शिऱ्याची वडी झालेली आहे. तर अशाच प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करा. तर आजची शिऱ्याच्या वडीची recipe तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा recipe मध्ये. Bye bye and take care.